नमस्कार कामगार मित्रांनो, थोडंसं पेशन्स ठेवा आणि व्हिडिओ व्यवस्थितपणे पाहून घ्या, कारण हा व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, गरजेचा व्हिडिओ आहे. ऑलरेडी मी या टॉपिकवरती व्हिडिओ बनवलेला होता, मी झोपलोच नाही आहे, पण कामगार मंडळ सध्या तरी जागं झालेलं आहे. फक्त एक क्लॅरिफिकेशन देण्यासाठी का होईना, पण कामगार मंडळ जागं झालेलं आहे. तर मी अगोदरच व्हिडिओ बनवलेला होता की ब्राऊन मुलगा हा यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही इथं पाहू शकता. तर हा जो चॅनल आहे यामध्ये जो क्रिएटर आहे तो एवढी फेक न्यूज देतोय, एवढी फेक न्यूज देतोय की त्याच्या एक व्हिडिओसुद्धा जेन्युइन माहिती ते सांगणार नाही आहे, एक व्हिडिओसुद्धा. तर आता त्याने अशी माहिती दिलेली आहे की इथं कामगारांनी त्याचा व्हिडिओ एवढा पाहिला, एवढा पाहिला, एवढा शेअर केला आहे की जवळजवळ 1 मिलियनपेक्षा जास्त त्याला व्ह्यूज आलेले आहेत आणि त्याच्यामुळे भरपूर कामगारांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि काय करतात कामगार, सुविधा केंद्रावरती जात आहेत, WFC ऑफिसमध्ये जात आहेत आणि तिथं जाऊन ते क्वेश्चन करत आहेत की बाबा असं आहे का, तसं आहे का, पण काहीच नाही, सगळी खोटी माहिती आहे. कामगार मित्रांनो, मी अगोदरच व्हिडिओ बनवून सांगितलेलं होतं त्या क्रिएटरबद्दल की फेक न्यूज देतोय. त्याला किती लोकांनी पाहिलं, 700-800 लोकांनी. व्हिडिओ कोणी शेअर नाही केलेला, पण आजचा व्हिडिओ तर शेअर करायला विसरू नका, व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. का तर त्याने प्रत्येक व्हिडिओ तर तो बनवतोय फेक न्यूज की एक जसं शासनाचं GR असतं त्याच पद्धतीने स्वतः PDF बनवतोय. जसं शासनाचा GRचा आवक जावक नंबर असतो त्याच पद्धतीने तो आवक जावक नंबर टाकतोय. कोणत्या विभागामार्फत ते शासन निर्णय निर्गमित झालेला आहे हे पण ओरिजिनल GRमध्ये असतं, सेम टू सेम तसंच तो कॉपी करतोय, विभाग टाकतोय, GR टाकतोय, जावक आवक नंबर टाकतोय, प्लस दिनांकसुद्धा टाकतोय. तर त्याच्यामुळे काय झालेलं आहे, भरपूर लोकांना हे वाटत आहे की शासनाचा नवीन GR आलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याला लोक शेअर करतायत त्याचे व्हिडिओ, त्याच्या व्हिडिओला कमेंट करतायत, हाईप करतायत. काय हे, अरे फेक न्यूज आहे हे मी अगोदर सांगितलेलं आहे. तुमच्या स्वतःच्या कामाची माहिती तुम्हाला जर घेता येत नसेल तर तुम्ही फसले जाणारच आहात आणि पुन्हा जरी झोपलेलं मंडळ असेल तर पुन्हा असं जागं व्हावं लागेल. आता काय झालेलं आहे तर त्या ब्राऊन मुलगा नावाच्या यूट्यूब चॅनलने, ज्याला 1,20,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत, त्या चॅनलने एक असा व्हिडिओ पब्लिश केला ज्याला भरपूर मिलियनमध्ये व्ह्यूज आले आणि त्याच्यानंतर संपूर्ण कामगार वर्गामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि त्याचं क्लॅरिफिकेशन इथं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने दिलेलं आहे. आता काय क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे संपूर्ण माहिती आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करायला, हाईप करायला विसरू नका, कारण कमीत कमी एवढं तर करा. तुम्ही फेक न्यूज तुम्ही स्वतःच फसला जात आहे. काय आम्हाला तर काय घेणं देणं आहे, मला काय, मी रिअल क्रिएटर आहे, रिअल न्यूज देतोय. तुम्हाला जर त्याची फेक न्यूज घ्यायचं असेल आणि फसायचं असेल हरकत नाही आहे. तुम्हाला जेन्युइन माहिती घ्यायची की फेक माहिती घ्यायची हे सर्व तुमच्या हातामध्ये. तुम्ही इथं लाईव्हमध्ये पाहू शकता. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ब्राऊन मुलगा म्हणून तुम्हाला इथं चॅनल दिसत आहे. तर ह्याच्या चॅनलला माझे ऑडियन्स जात आहेत आणि माझे ऑडियन्स तिकडे जात आहेत, ह्याच्यासाठी नाही बाबा मला व्हिडिओ बनवायचा. पहिली गोष्ट, तुम्हाला व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही आहे, कारण हा एकदम फेक माहिती देतोय. एकदम एक व्हिडिओ मला तुम्ही दाखवा त्याचा की खरी माहिती देतोय. एक व्हिडिओ मी माझा चॅनलच डिलीट मारेल, व्हिडिओ सोडा, मी चॅनल डिलीट मारेल, त्याची एक फक्त न्यूज दाखवायची मला की खरी माहिती देतोय. सगळी A to Z video आहेत त्याची, सगळे फेक न्यूज आहेत. त्याच्यामुळे थोडंसं अलर्ट राहा. मी असेच एक्सपोज व्हिडिओ मी बनवत राहतो, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला मंडळाने या ठिकाणी क्लॅरिफिकेशन काय दिले हे मी दाखवतो. इथं शासनाने अध्यादेश जाहीर केल्यासारखं इथं परिपत्रक दाखवलेलं आहे. आता इथं तुम्हाला असं फ्रंट कॅमेरा चालू त्यामुळे दिसत नाही, बट इथं तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तर दिनांक 5 नोव्हेंबर 2025ला या ठिकाणी हे फेक न्यूज आहे, ह्याचा अलर्ट मेसेज इथं मंडळाने दिलेला आहे. बघा विषय काय, हे मंडळामार्फत जी शिष्यवृत्ती योजना राबवली जाते त्याचा अर्ज प्रक्रिया असू द्या किंवा अर्ज स्वीकृती किंवा काय जे काय क्लेम आहेत ते क्लेम होणे असू द्या किंवा रिजेक्ट होणे किंवा डेबिट होणे म्हणा थोडक्यात, तर ते चालू आहे, पेंडिंगचा अर्ज आहे, ह्याच्याबाबत त्यानं एक GR दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कोणता आहे तर हा व्हिडिओ आहे, तुम्ही इथं पाहू शकता हा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये त्यानं जसा शासनाचा GR असतो त्याच पद्धतीने त्यानं GR स्वतः हातानं लिहून टाईप करून इथं दाखवलेला आहे. आणि भरपूर लोकांना हेच वाटतं की ही खरी माहिती आहे, हे खरं आहे. असं कोणतीही माहिती नाही आहे, सगळी माहिती ह्याची चुकीची आहे. एक व्हिडिओ ह्याचा योग्य नाही आहे, सगळी A to Z video ह्याचे फेक आहेत. मी काय म्हणतोय, मला फक्त याचा एक व्हिडिओ दाखवायचा की खरी माहिती देतोय, मी माझा चॅनल डिलीट मारेल. हे मी ठामपणे का सांगतोय, अगोदर मी याची फेक न्यूज आहे ते मी त्याच्या कमेंटमध्ये सांगितलं, दादा तू फेक न्यूज देऊ नकोस, बाकीचे लोक तुला फॉलो करतायत.
तुझा व्हिडिओ भरपूर व्हायरल होतोय, महाराष्ट्रामध्ये सगळ्या पसरतोय, त्याच्यामुळे फेक न्यूज देऊ नकोस. फेक न्यूज आहे हे मी त्याच्या व्हिडिओमध्ये कमेंट केले. त्यानं काय केलं, माझा कमेंट रिमूव्ह केले, प्लस मला त्याच्या चॅनलमधून बॅन केलं. त्याच्यामुळे मी त्याच्यावरती स्पेसिफिकली व्हिडिओ अगोदर बनवलेला होता, मी काय झोपलो नव्हतो, अगोदर मी व्हिडिओ बनवलेला होता. आत्ता कामगार कल्याणकारी मंडळ जागा झालेलं आहे आणि त्यांनी फक्त एक क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे. असे भरपूर यूट्यूबर आहेत की फेक न्यूज देत आहेत, त्याच्यामुळे थोडंसं अलर्ट राहा. ह्या परिपत्रकामध्ये म्हणजेच जे काही यांनी अलर्ट मेसेज दिलेला आहे मंडळाने, त्यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर अशी कोणतीही स्पेसिफिकली त्यांनी त्याचं नावच घेतलेलं आहे चॅनलचं. काय सांगितलेलं आहे, शिष्यवृत्ती योजनेचे अर्ज प्रकरण, अर्ज स्वीकृती, बँक खात्यामध्ये रक्कम हस्तांतर करणे अशा संबंधात खोटी माहिती समाज माध्यमांद्वारे विशेषतः यूट्यूबमध्ये प्रसारित करण्यात येत आहे. याबाबत स्पष्टीकरण पुढे दिलेलं आहे, ते काय आहे बघा. तर हे काय मंडळ आहे, या मंडळामार्फत जी मंडळाचे एकात्मिक संगणक प्रणालीवरती मंडळाचे तालुका सुविधा केंद्र असू द्या किंवा अन्य कोणत्याही ठिकाणी नोंदणी करता येते, अन्य कोणत्याही ठिकाणी नोंदणी करता येते. होय मित्रांनो, तालुका सुविधा केंद्र असू द्या, जिल्हा सुविधा केंद्र असू द्या, म्हणजे WFC office असू द्या, किंवा तुम्ही स्वतः मोबाईलवरती सुद्धा ऑनलाईन नोंदणी करू शकता, रिन्युअल करू शकता. त्यासाठी कोणत्या एजंटची, एकही एजंटची गरज नाही आहे, 1 रुपया देण्याची गरज नाही आहे. अगोदर 1 रुपया तरी मंडळ घेत होतं चलन भरण्यासाठी, पण आता ते 1 रुपयाचं चलनसुद्धा बंद झालेलं आहे. त्याच्यामुळे 1 रुपयासुद्धा आता द्यायचं नाही आहे कोणाला, पहिली महत्त्वाची गोष्ट. त्याच्यानंतर यूट्यूबवरील ब्राऊन मुलगा चॅनलवर या ठिकाणी प्रसारित करण्यात आलेल्या मंडळाचे बांधकाम कामगारांसाठी eKYC हा व्हिडिओ चुकीच्या माहितीवरती आधारित बनवलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेल्याप्रमाणे आता मंडळाच्या लक्षात आले, अगोदरच माझ्या लक्षात आलेलं होतं तो फेक न्यूज कशी देतोय, कशी लोकं त्याच्यावरती भरोसा ठेवतात हे मी अगोदर सांगितलेलं होतं. आता इथं मंडळ स्वतः दाखवत आहे. काय सांगतंय त्यांनी, उद्योग असू द्या, ऊर्जा असू द्या किंवा कामगार व खनिकर्म विभागाचे eKYC संदर्भात 5/11/2025 अथवा 11/11/2025 रोजी कोणताही शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला नाही. तसेच याबाबत अधिकृत कोणतंही परिपत्रक सुद्धा जाहीर नाही. आता यानं 2 शासन निर्णय स्वतः PDF बनवून टाईप करून या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि ते व्हिडिओ एकदम व्हायरल झालेले आहेत. तर आता मंडळानं क्लॅरिटी दिलेली आहे की ब्राऊन मुलगा चॅनल आहे त्यावरती जी माहिती आहे ती खोटी माहिती आहे. पण मला एक क्लॅरिटी पाहिजे आहे, तुम्हाला खरी माहिती पाहिजे आहे की खोटी माहिती पाहिजे आहे? जर खरी माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते त्याचे व्हिडिओ पुन्हा व्हायरल झाले नाही पाहिजे त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायचं आहे, त्याच्या चॅनलमध्ये जायचं आहे, इथं कमेंट सेक्शनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याला मेन्शन करतोय, त्याच्या चॅनलवरती जायचं आहे, चॅनलला रिपोर्ट मारायचा आहे. एवढं तुम्ही करा, कारण इतर लोक आहेत ते अशा फसवेगिरीपासून वाचतील. भरपूर लोक या ठिकाणी एजंटमार्फत त्यांची फसवणूक होते. अशी फसवणूक होऊ नये KYCच्या नावाखाली. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही जाऊन त्याच्या चॅनलला रिपोर्ट मारा आणि त्याच्यानंतर आपल्या चॅनलला हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. कामगार मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.